Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती विशेषमध्ये आज आपण कुरकुरीत मस्त पाहू शकता असे गाठ्या गुठळ्या नसलेले आणि मस्त तिखट असे कुरकुरीत शेव पाहायचे आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता आज आपल्याला मस्त गौरी गणपती विशेषमध्ये असे तिखट कुरकुरीत शेव करायचे आहेत. पाहू शकता किती मस्त इझी फिरवता येत आहेत, कारण परफेक्ट असं सारण झालेलं आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारची आज आपल्याला मस्त रेसिपी झटपट आणि गौरी गणपती विशेषसाठी बनवायचे आहेत शेव. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. होते आणि मस्त घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपली शेव तयार झाली आहे. आता मी काढून घेते. प्लेट घेतलेली आहे, एक वाटी घेतलेले. ह्या वाटीनं मी चाळून 2 वाट्या बेसन घेणार आहे. एक वाटी मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. 2 वाटी अशा प्रकारे 2 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात एक सिक्रेट वस्तू वापरायची आहे, ती म्हणजे तांदळाचं पीठ. तर ह्या वाटीनं मी पाऊण वाटी घेणार आहे तांदळाचं पीठ. आता हे तांदळाचं पीठ मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेत आहे. पहा, अगदी हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथं शाबू थोडासा कोमट गरम करून त्याची बारीक पेस्ट केली तरी चालेल. लाल तिखट 1 चमचा घालत आहे. नुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हळद अर्धा चमचा घातली आहे मी. हिंग पावडर चतकोर चमचा घातला आहे. लसणाचे 10 ते 15 लसण पाकळ्या, 2 चमचे जिरे, 2 चमचे ओवा ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आणि त्यावेळेस आपल्याला थोडं कपभर पाणी घालायचं आहे. छोटं मिक्सरचं भांडे घेतले आहे, पाहू शकता. हे सारण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि हे बारीक होण्यासाठी अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित बारीक सारण होईल. पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट झाले आहे. एक पळी घेतलेली आहे. ह्या पळीनं आपल्याला एक पळी कडक तेल घ्यायचं आहे. शकता अशा प्रकारे मस्त असं कडक तेल आपल्याला घालायचं आहे, पाहू शकता. आणि आता एक रूप पूर्ण पीठ करायचं आहे ह्या सारणसहित, हलक्याशा हाताने, कारण पीठ तेल गरम आहे त्यामुळे पीठ थोडंसं गरम लागत आहे. अशा प्रकारे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. गाठी पूर्ण फोडून घ्यायची आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे मस्त असं एकरूप आता मी पीठ करून घेते.
मला 5 मिनटं लागलेले आहेत हे सारण एकत्र करायला. आणि तेलाचं पाहू शकता अशा प्रकारे मुटका होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मोहन घालायचं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही वाटलेली पेस्ट पाहू शकता, ह्या वाटलेली पेस्ट चाळून घालायची आहे. अशा प्रकारे मी चाळून घालत आहे, जेणेकरून आपल्याला शेव करते वेळेस टेन्शन येणार नाही किंवा अडकणार नाहीत. अशा प्रकारे मी अगदी हलक्या हलक्या हाताने मळून घेत आहे पीठ. गणपती गौरी अगदी जवळ आलेले आहेत आणि तुम्ही मस्त असे हे शेव गौरी पूजनसाठी करू शकता. खूप मस्त होतात, खूप कुरकुरीत राहतात. पाहू शकता मी अगदी स्टेप बाय स्टेप पाणी ओतत आहे आणि हे सारण हे आपलं वेस्ट जाणार नाही, चकलीच्या वेळेस यूज करू शकता तुम्ही. अशा प्रकारे आता मी पूर्ण पिठाचा डो करून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा डो करून घेतलेला आहे. जास्त सैलही केलेला नाही, जास्त फिट्टही केलेला नाही. पाहू शकता अशा प्रकारे मी तिंबून घेतलेला आहे. मला कमीत कमी ती सारण जे होतं ना ते 1 वाटी लागलेलं आहे पाणी. पाहू शकता शेवाची पितळी घेतलेली आहे आणि आता मी लावत आहे शेवग्याचं साईड, खालची साईड अशा प्रकारे. मध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हातालाही थोडंसं तेल लावून हा पिठाचा एक भाग मी अशा प्रकारे पाहू शकता किती व्यवस्थित सॉफ्ट आणि मस्त झालेला आहे. तो मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि नंतर वरची साईड लावून घेते. पाहू शकता अशा प्रकारे शेवगा क्लोज झालेला आहे. तेल गरम केलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे पहा किती सुंदर व्यवस्थित आपले शेव येत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे लहान करू शकता. पहा किती मस्त हाताच्या साहाय्याने आता मी तोडले आहे. व्हिडिओ स्किप न करता मी तुम्हाला दाखवत आहे. जास्त तेल कडकही करायचं नाही, जास्त कोमटही ठेवायचं नाही, मीडियम आपल्याला तेल करायचं आहे. पाहू शकता किती मस्त आपली झालेली आहे शेव. आता थोडीशी पलटी मारायची आहे. खूप असा खमंग असा वास येत आहे.
गौरी गणपती विशेषमध्ये मैत्रिणींनो प्लीज तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. खूप टेस्टेड आणि कुरकुरीत मस्त राहतात, लूज पडत नाही. जरी वातावरण जरी हिवाळ्याचं असलं, पावसाळ्याचं असलं सॉरी, तरी आपले शेव अजिबात लूज पडणार नाही, कारण आपण त्यात सिक्रेट टिप्स यूज केलेली आहे. तर अशा प्रकारे पहा किती मस्त शेव झाले आहे. आता मी काढून घेते. आता कसे तेल विरहित झालेले आहेत, कलरही किती मस्त आलेला आहे. अशा प्रकारे मी काढून घेते. आता आणखीन एक दुसरी दाखवते. पाहू शकता अशा प्रकारे इझी तुम्ही फिरवू शकता, कारण मेजरमेंट आपलं अतिशय परफेक्ट आणि व्यवस्थित झालेलं आहे. पहा, आणि शेवटी तुम्ही अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने कट करू शकता. अगदी 2 मिनिटात झटपट शेव तयार होतात आणि मस्त तोंडाला टाइमपास म्हणून ही तुम्ही खाऊ शकता. पाहू शकता अगदी 2 मिनिटात तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित आपले शेव झालेले आहे. पहा पूर्ण एक एक तार आपली खुल्ली खुल्ली झालेली आहे, किती मस्त झालेली आहे. आता दुसरी साईड पलटून घेत आहे. कलरही मस्त आलेला आहे, तर झालेले आहे. पाहू शकता मैत्रिणी किती सुंदर जाळीदार आपली शेव तयार झालेली आहे. पाहू शकता अगदी 2 वाट्यात आपण एक सिक्रेट टिप्स वापरून अशा प्रकारचे मस्त कुरकुरीत शेव तयार केलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर लेअर झालेले आहेत, कलरही मस्त आलेला आहे. मैत्रिणींनो प्लीज प्लीज एकदा नक्की ट्राय करा. पहा किती कुरकुरीत आणि मस्त असे किती सुंदर झाले आहेत. तर प्लीज प्लीज एकदा नक्की ट्राय करा आणि ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.